होत आहे. समाजातील दुर्बल घटकांना समान न्यायाची, समान प्रगतीची, समान संधी उपलब्ध व्हावी आणि अन्यायाच्या विरुद्ध पेटून उठण्यापूर्वी मुळात आपल्यावरती अन्याय झाला आहे का याची जाणीव जागृती आपल्याला व्हावी आणि जेव्हा कधी आपल्यावरती अन्याय होतो तर डायरेक्ट वरच्या पातळीवरती न जाता आपल्यासाठी आपलं म्हणणं ऐकून घेणारं एक सेंटर आहे, एक केंद्र आहे किंवा एक कार्यालय आहे की ज्या ठिकाणी आपण आपली म्हणणं मांडू शकतो आणि आपल्या अन्यायाला वाचा फोडली जाऊ शकते, आपल्याला योग्य ते मार्गदर्शन केलं जाऊ शकतं. ह्या गोष्टी मोठ्या प्रमाणावरती लोकांना माहिती नाही. असं म्हणतात की शहाण्या माणसाने कोर्टाची पायरी चढू नये आणि पोलीस स्टेशनची चढू नये, मग कुठली चढावी हे कुठे सांगितलं जात नाही. तर कोर्टाची पायरी चढण्यापूर्वीची एक पायरी आहे की जिथे न्यायाधीश पण असतात आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी, ज्या ठिकाणी.